नमस्कार, मी आनंदी. तुम्ही पाहत आहात जनशक्ती.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा अ, विद्यापीठातील स्टुडंट फेडरेशन ऑफ इंडिया अ, विद्यापीठ कमिटीने अ, साखळी उपोषणाचा निर्णय घेतलाय. अ, अगदी बेसिक मागण्या आहेत आमच्या. विद्यापीठात आता अ, सत्र सुरू होत आहे आणि विद्यापीठ प्रशासनाने वसतिगृह बंद केलेत, विद्यापीठातल्या लेकरांना घरी काढून दिले आणि त्यांचं स्थानांतर सुद्धा अ, चालू केलंय. तर ते स्थानांतर थांबवावं आणि विद्यार्थ्यांचे वसतिगृह जे आहेत त्या तात्काळ सुरू करण्यात यावे, ही आमची पहिली मागणी आहे. त्यानंतर जी पेट परीक्षा आहे, मागच्या सहा वर्षांपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात पेट परीक्षा झालेली नाहीये, ती पेट परीक्षा तात्काळ घेण्यात यावी. तसंच अ, कमाशिकाचं मानधन वाढवण्यात यावं आणि जी फीस वाढ केली आहे, इथं सगळ्या शेतकरी कामगार करा- कामगारांचे लेकरं आहेत शिकणारे आणि त्यांची जी वसतिगृहाची फीस या प्रशासनाने वाढवली आहे ती फीस रद्द करावी, एवढ्या बेसिक मागण्या आहेत. आणि आम्ही सतत या मागण्यांचा पाठपुरावा करत आहोत, त्यांना निवेदन देत आहोत, आंदोलन करत आहोत. एवढं सगळं करून सुद्धा त्यांनी या मागण्या मान्य केलेल्या नाहीयेत आणि शेवटचा पर्याय म्हणून आम्हाला ह्या उपोषणाचा निर्णय घेण्यात अ, घ्यावा लागलेला आहे. जोपर्यंत प्रशासन या मागण्या मान्य करत नाही तोपर्यंत हे उपोषण संपणार नाही. सध्या आमचं साखळी उपोषण चालू आहे. तीन दिवसाची मुदत आम्ही त्यांना दिली आहे. जर तीन दिवसात त्यांनी अ, मागण्या मान्य केल्या नाही तर हे उपोषण आमरण उपोषणामध्ये आम्ही कन्वर्ट करणार आहोत. सोबतच विद्यापीठ प्रशासन आमच्यावर दडपशाही करण्याचा प्रयत्न करत आहे. हे आम्ही लोकशाही पद्धतीने उपोषण करण्याचा अ, प्रयत्न करतोय, लोकशाही पद्धतीने उपोषण करतोय, पण हे जे प्रशासन आहे ते म्हणतंय तुम्ही आमच्या परवानगीशिवाय अ, इथं उपोषण करू शकत नाही, बैठका घेऊ शकत नाही, आंदोलन करू शकत नाही. असं कोणतंच प्रशासन नाहीये जे स्वतःच्या विरोधात आंदोलन करण्यासाठी स्वतःहून परमिशन देईल. त्यांनी पोलीस प्रशासनाला असं पत्र पाठवलंय की या विद्यार्थ्यावर तुम्ही कारवाई करा आणि ही जी दडपशाही चालू आहे, ही जी हुकुमशाही चालू चालू आहे त्याचा आम्ही विरोध करतो आणि हे उपोषण अ, जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत क- चालू राहणार.
नवनवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.